आणि जर कुणाला धमकावलेलं असेल तर ज्यांनी धमकावलं त्याच्या विरोधात पोलीस केस करावी.
दादा, काल पवार साहेब दुष्काळी दौऱ्यावर होते आणि त्यांनी शुभेच्छा सभेमध्ये सांगितलं की धमकावलं जातंय, कारखान्याला ऊस न्यायचा असेल तर आपण घड्याळाला मतदान करा, पाणी पाहिजे असेल तर घड्याळाला मतदान.
आपण सगळे इलेक्ट्रॉनिक मीडियाचे लोक मला इतके वर्ष ओळखता, अशा पद्धतीनं जर मी म्हणजे आम कुणी असं धमकावण्याच्या गोष्टी केल्या असत्या तर जनतेने माझ्या मागं इतका मोठ्या प्रमाणावर पाठिंबा दिलाच नसता. असं करायचं नसतं. संस्था संस्थेच्या पद्धतीनं चालवायची असते, राजकारण राजकारणाच्या पद्धतीनं करायचं असतं. आणि जर कुणाला धमकावलेलं असेल तर ज्यांनी धमकावलं त्याच्या विरोधात पोलीस केस करावी आणि पोलिसांनी चौकशी करून पुढची कारवाई करावी.
जानाई शिरसाईच्या बाबतीत पवार साहेब असे म्हणले की वीस वर्ष मी लक्ष दिलं नाही, मी केंद्रात होतो आणि जी योजना राबवण्याचं हे दिलं म्हणजे ज्यांच्याकडे सूत्र सूत्र दिली होती त्यांनी योग्य पद्धतीने पार पाडले नाहीत.
जबाबदारी दिली.
आता मी याकडे लक्ष घालून ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन.
चांगली गोष्ट आहे, शुभेच्छा.
दादा, दुसरीकडे नाशिकचा प्रश्न कोण लढणार आहे नेमका? तुम्ही म्हणाले की इकडं
त्याच्यामध्ये महायुतीचे मान्यवर एकत्र बसून त्याबद्दलचा तोडगा काढतील.
सातारमध्ये.
मी सांगितलं ना, महायुतीचे मान्यवर वरिष्ठ एकत्र बसतील आणि त्याबद्दलचा तोडगा काढलेला आपल्याला सगळ्यांना प्रेसमध्ये सांगितला जाईल आणि तो तुम्हाला लक्षात येईल.
सातारामध्ये किती दिवसात आहे?
चला, आणखी काय?
दादा, पुरंदरमध्ये मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांची सभा होती, एकाच व्यासपीठावर आपण सर्वजण येत आहात.
दादा एकनाथ खडसे
मधी विजयराव शिवतारे साहेबांच्या बरोबर चर्चा करत असताना त्यांनी त्यावेळेस अशा प्रकारची मागणी केलेली होती की मी ज्या मागणीच्या करता उमेदवारी अर्ज भरण्याचा विचार केलेला होता त्या मागण्या त्यांनी मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या समोर ठेवल्या आणि त्याबद्दल आम्हाला तुम्ही काय करणार आहेत त्याबद्दलची खात्री द्यावी. आणि तशा पद्धतीनं मी एक सभा आमच्या लोकांची लावतो, म्हणजे शिवसेनेची, पुरंदरवासियांची, आणि त्याला तुम्ही तिघांनी आलं पाहिजे. त्यावेळेस आम्ही त्यांना कबूल केलेलं होतं. आम्ही जे बोलतो तसं वागतो, आम्ही बदलत नाही. आज एक बोलायचं, उद्या दुसरं बोलायचं, पुन्हा बोललेलं ऐक होऊन द्यायचं नाही, असं नाही आहे. त्याच्यामुळं आम्ही त्यांना शब्द दिला होता. त्यांनी अकरा तारखेला सभा ठेवलेली, म्हणून मी पण जाणार आहे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री पण, म्हणजे सॉरी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पण येणार आहेत.
दादा एकनाथ शिंदे एकनाथ खडसेंची वापसी होते अ, लोकसभा निवडणूक.
प्रत्येकाने काय करावं हा ज्याचा त्याचा लोकशाहीमध्ये अधिकार असतो. मी पण एका चॅनलला बघितलं की त्यांनी सांगितलं की मी घर वापसी करतोय. राजकारणामध्ये अशा प्रकारच्या घटना घडत असतात. काही जण घर वापसी करत असतात, काही जण एका घरातनं दुसऱ्या घरात जात असतात, काही जण वेगळी भूमिका घेत असतात. बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या माध्यमातून, संविधानाच्या माध्यमातून दिलेला तो अधिकार आहे आणि त्या अधिकाराचा वापर करण्याची सगळ्यांना मुभा आहे.
दादा, संजय राऊत म्हणाले की ही लढाई मोदी विरुद्ध ठाकरे आहे. मोदी जिथं जाणार तिथं भाजप हरणार आहे. तर
मोदी विरुद्ध
उद्धव ठाकरे यांच्या विरुद्ध.
तुम्हाला वाटतं का? तुम्हाला पटतं का? ही लढाई एक वेळ मोदी विरुद्ध राहुल गांधी म्हणलं असतं तर मी पटलं असतं. महाराष्ट्राच्या बाहेर ते नाही आहेत. आणि तुम्ही ना काही काही जण इतका म्हणजे त्याला तसा शब्द वापरला तर कारणांना लोकांच्या वेगळ्या पद्धतीच्या मत प्रतिक्रिया येतील, परंतु उगीचच आपल्याला बोलण्याचा अधिकार दिला म्हणून किमान लोकांना पटेल पटेल असं तरी बोलावं माझ्यासहित सगळ्यांनी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.